नमस्कार. काल पुरंदर किल्ल्याच्या डोंगरामध्ये असलेल्या चिवेवाडीच्या जंगलामध्ये एक दुर्मिळ वनस्पतीचा शोध घेत असताना अगदी अनपेक्षितपणे चांदडाचे झाड दिसले. अनपेक्षितपणे यासाठी की हे झाड जास्त करून कोकण पट्ट्यात आणि भरपूर पाणी असलेल्या ठिकाणी सापडते. त्याच्या काही फांद्या शेतात लावण्यासाठी आणल्या आणि पानांचा उपयोग सकाळच्या न्याहारीसाठी केला. आपण जसे जेवणासाठी केळीची, पळसाची पाने किंवा पत्रावळ्या वापरतो, तसेच चांदडाची पानेसुद्धा जेवणासाठी वापरली जातात. त्याची पाने ओळखायची कशी, तर त्याच्या पानांचा आकार हा असा दिसतो. देठ हा पानाच्या मागे थोडा मधोमध असतो, त्यामुळे पान आपल्याला देठासहित सहज पकडता येते. कमळाच्या पानांसारखा याचा आकार खोलगट गोलाकार असतो. ही पाने सापडली की आम्ही नेहमीच यात गरमागरम जेवण करतो, कारण यातील पोषण तत्वे अन्नात उतरतात आणि याचा रस अन्नावाटे पोटात गेला की कॅन्सरस सेल्सची वाढ थांबते. आणखी एका झाडाच्या पानाचा उपयोग आपण खाण्यासाठी किंवा जेवण वाढून घेण्यासाठी करू शकतो, ते म्हणजे मुचकुंदाचे झाड. या पानावर खाल्ल्याने कोणत्याही प्रकारची सूज, खोकला, अंगदुखी आणि त्वचारोग बरे होतात. चांदडासोबतच आम्हाला मेथ्या नावाचं एक दुर्मिळ फळ चिवेवाडीच्या जंगलात मिळालं. याचा आकार अगदी लहान टरबुजासारखा असतो आणि चव मात्र थोडी काकडीसारखी पण मधुर असते. हे फळ थोडे पांढरट आणि मऊ झाले की याचा आतला गर खायचा आणि बाहेरील ही चरबट साल टाकून द्यायची. यात भरपूर प्रमाणात अ आणि क जीवनसत्व असतं. तर या मेथ्या अशा दिसतात. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.